नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय शिवराय आणि जय शंभूराजे. मित्र हो, हे पुस्तक मी सध्या वाचायला घेतलं आहे आणि यातले एक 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 चॅप्टर जसा वेळ मिळेल तसं वाचून काढायचं मी ठरवलेलं आहे. प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचं हे पुस्तक आहे, राजमाता प्रकाशनाचं, आणि तुम्ही देखील हे वाचा. मी तुम्हाला हे पुस्तकासाठी संपर्क देतो, तुम्ही पॉज करून ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या पुस्तकाचं मला तुम्हाला या व्हिडिओत जे सांगायचं आहे ते ही दहाव्या आवृत्तीची प्रस्तावना. आता ही मी दा माझ्याकडे हे दहावी आवृत्ती आहे, आता कुठली आवृत्ती सुरू आहे सध्या मला माहीत नाही. पण नामदेवराव जाधव सर तुम्हाला माहीतच असतील, हे इतिहास अभ्यासक आहेत, व्याख्यात व्याख्याते आहेत आणि लेखक आहेत आणि सर्वसामान्य तरुणांना, नागरिकांना समजेल, उपयुक्त असेल अशा सोप्या शैलीत त्यांच्या जे उपयुक्ततेचे विषय असतात ते इतिहासाला धरून, महापुरुषांना धरून मांडण्यात त्यांचा एक हातखंडा आहे. आपल्याला वेल नोन व्यक्तिमत्व आहे हे. तर जाधव सर लिहितात, शिवाजी महाराज सिंह होते तर संभाजी महाराज छावा होते. शिवाजी महाराज बावन्न कसी सोने तर संभाजी महाराज बावन्न कसी सोन्यातून घडलेला अलंकार होय. शिवाजी महाराज स्वराज्याचा पाया तर संभाजी महाराज कळस आहे. छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केले तर ते राखण्याचं काम संभाजीराजांनी केले. शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी कसं जगावं हे जगाला शिकवलं तर संभाजीराजांनी वेळ आली तर स्वराज्यासाठी कसं मरावं हे जगाला आपल्या बलिदानातून दाखवून दिलं. जाणता राजा आपल्या जगण्याने अमर झाला तर शंभूराजा आपल्या बाणेदार मृत्यूने अमर झाला. औरंगजेबाने हताशपणे उद्गार काढले, मारणारा मरून गेला परंतु मरणारा मात्र त्याच्या निर्भीड मरणाने अमर झाला. ज्याने आपल्या हयातीत स्वराज्याचा एकही किल्ला पडू दिला नाही, आरमारातील एकही जहाज बुडू दिले नाही, ज्याचा साधा शिपाईही बंडखोरीला उतरला नाही आणि स्वराज्याच्या हाती कारभार करताना पाच शत्रूशी झुंज देताना ज्याने आतील आणि बाहेरील शत्रूंना पुरून उरताना अनेक लोककल्याणकारी कामे केली आणि मरतानाही औरंगजेबाला या मातीत गाडण्याची प्रेरणा मावळ्यांना सर्वसामान्य रयतेला दिली, त्या शंभूराजांचे खाजगी आणि सार्वजनिक आयुष्यही चारित्र्यसंपन्न आणि विद्वत्तापूर्ण असेच होते. म्हणून शंभूराजे आणि त्यांचं चरित्र आजही लोकांच्या मनात घर करून आहे. शंभूराजांचे चरित्र प्रेरणादायी नसतं तर महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, गल्लीत, चाळीत आणि पिढीत लोकांना आपल्या मुलांची नावं संभाजी, शंभूराजे असं ठेवलंच नसतं. अगदी बरोबर म्हटलेलं आहे सरांनी.
याची मी तुम्हाला अनुक्रमणिका दाखवतो आणि त्यांच्या आयुष्याशी, शंभूराजांच्या आयुष्याशी निगडीत जे ऐतिहासिक जे व्यक्तिमत्व होते, त्यांच्या बाजूने असलेले, स्वराज्याच्या बाजूने असलेले किंवा स्वराज्याचा विरोधामध्ये लढणारे आणि ज्या घटना होत्या त्या सगळ्या याच्यात आणि ह्या विथ रेफरन्स ह्या पुस्तकामध्ये आहेत. हे काय अशी मन की बात नाही आहे, विथ रेफरन्स आहे आणि सगळे ऑथेंटिक रेफरन्सेस आहेत. याच्यात अजून एक आता मी सांगतोच आहे पुस्तक, तर मला महत्त्वाचं काय वाटतं की आपल्यापैकी बऱ्या बऱ्याच लोकांना आणि मलासुद्धा याबद्दल फारसं माहीत नसायचं. मी जेव्हा वाचायला सुरुवात केली तेव्हा मग या गोष्टी मला कळायला लागल्या. तर त्यांच्या जीवनातल्या ज्या महत्त्वाच्या घटना असतात त्या फार महत्त्वाच्या असतात आणि त्या आपल्याला माहीत नसतात. याच्याबद्दल फारशी चर्चा देखील होत नाही. तर संभाजीराजांचा जन्म पुरंदरवर झाला आहे चौदा मे सोळाशे सत्तावन्नला आणि सईबाई त्यांच्या आई आणि वडील आपल्याला माहीतच आहे छत्रपती शिवाजीराजे. तर सईबाई बघा म्हणजे सा सोळाशे सत्तावन्नचा जन्म आहे त्यांचा आणि सईबाईंचा मृत्यू हा सोळाशे एकोणसाठचा पाच सप्टेंबरला, म्हणजे आई लवकर गेली, बरोबर आहे. आता ती त्या त्याच काळामध्ये लगेच म्हणजे शंभूराजे बालक असतानाच दहा वर्षाच्या आतच असताना मिर्झा राजांनी पुरंदराला वेढा दिलेला आहे आणि त्यावेळेला पुरंदरचा तह झालेला आहे. ही घटना घडली आहे. या तहानुसार काही वाटाघाटी झाल्यात. मिर्झा राजे यांच्या छावणीतच ते एक सोळाशे पासष्टपर्यंत राहिलेले आहेत शंभूराजे, लक्षात घ्या. मग शिवाजी महाराजांबरोबर ते आग्र्याला जातात, तिथून ती सुटका होते. ते पाच मार्च सोळाशे पासष्टची ती घटना आहे. आग्र्याला ते गेले आहेत. अकरा मेला ते आग्र्याला पोचलेत आणि आग्र्याहून त्यांची ऐतिहासिक सुटका जी आहे ती ऑगस्ट सहासष्टमध्ये, सतरा ऑगस्ट सहासष्टमध्ये झालेली आहे. शिवाजी महाराज सप्टेंबरमध्ये रायगडावर पोचलेत, परंतु शहाजी संभाजी राजे हे नोव्हेंबरमध्ये रायगडावर पोचलेत, म्हणजे नंतर आलेले आहेत, लक्षात घ्या, आग्र्यावरून रायगडावर. आणि ह्या वेगवेगळ्या घटना आहेत या त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांनी वेगवेगळ्या भेटी घेतलेल्या आहेत. सोळाशे सत्तरमध्ये त्यांचा शिक्षणाला प्रारंभ झाला, राजकारणाचे धडे वगैरे त्यांनी घेतलेत त्यावेळेला. शिवाजी महाराजांनी ते अरेंजमेंट केली. सोळाशे बहात्तरला संभाजीराजांना दहा हजार फौजेचं नेतृत्व करायला छत्रपतींनी दिलेला आहे. पंच्याहत्तरला जेव्हा छत्रपतींनी फोंडा किल्ल्याला वेढा घातला तेव्हा शंभूराजे त्यांच्यासोबत होते. आणि पंच्याहत्तरची आदिलशहाच्या मुलखावरच्या स्वारीची ही घटना आहे. चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तरमध्ये त्यांना दिवाणी कामाचं शिक्षण देण्यात आलं. आणि राजमाता जिजाऊंच्या वृद्धापकाळात मुलकी कारभार संभाजीराजांकडे आला, मग त्यांनी मुलकी कारभार सांभाळलेला आहे. सोळाशे सत्याहत्तरला बुद्धभूषण त्यांनी लिहिलेला आहे हा ग्रंथ. आणि कर्नाटक मोहीम जी होती त्या मोहिमेमध्ये संभाजीराजे शृंगारपुरात मुक्कामी गेले. धनुर्विद्या अभ्यास व प्रसिद्ध ग्रंथ बुद्धभूषण या संस्कृत ग्रंथाची रचना या काळामध्ये झालेली आहे. तर तीन ग्रंथांचं लिखाण त्यांनी सोळाशे शहात्तरला केलेलं आहे. ना नायिकाभेद, नखशिख आणि सात शतक हे सगळे हिंदी भाषेत लिहिलेले आहेत. गागाभट्टांनी समन्वयन हा ग्रंथ लिहून संभाजीराजांना अर्पण केला आहे त्या काळामध्ये. संभाजीराजांचा उल्लेख त्यांनी ज्याच्या तळपणाऱ्या पराक्रमाने दिशा उजळून गेल्या आहेत असा संभाजीराजे असा उल्लेख केलेला आहे. सोळाशे अठ्ठ्याहत्तरला शिवराय कर्नाटकवरून परत आलेत. सोळाशे अठ्ठ्याहत्तरला त्यावेळेलाच दिलेर खानाच्या छावणीत सामील अकरा महिने या कालावधीत मोगलांनी स्वराज्यावर कुठेही आक्रमण केले नाही, फक्त एक छोटासा अपवाद होता. एकवीस डिसेंबर एकोणऐंशीला दिलेर खानाच्या तावडीतून ते पसार होते आणि विजयपूरला आश्रय घेऊन तिथून पन्हाळगडावर ते परतलेले आहेत. सोळाशे ऐंशी दिलेर खानाच्या छावणीतून पन्हाळगडावर सुखरूप शिवाजीराजे यांची भेट. तीन एप्रिलला छत्रपती तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवराय गेले. वय फक्त पन्नास वर्ष. आता इन्चार्ज झाले संभाजीराजे. मग राज्यकारभाराची त्यांनी पुनर्बांधणी सुरू केली. याच काळात पुतळाबाईंचं संशयास्पद निधन झालेलं आहे. बघा, हे संशयास्पद शिवरायांचं निधनसुद्धा संशयास्पद मानलं जातं. मग सोळाशे वीस जुलै सोळाशे ऐंशीला संभाजीराजे मंचकारोहण. सोळाशे एक्क्याऐंशीला औरंगजेब त्यावेळेला आहे, जिवंत आहे बघा, त्याच्या कारवाया सुरूच आहेत आणि तो कूच करून येतो आहे तिकडून. आणि त्यावेळेला संभाजीराजांना त्यांचेच जे अष्टप्रधान मंडळातले लोक आहेत, हे पंत मोरे हे सगळे त्यांच्या मागे लागलेले आहेत. त्यांचा ठार मारण्याचा कट अनाजी दत्तो सहभागी झाला आहे म्हणून त्याला देह देहदंडाची शिक्षा दिली जाते आहे. रायगडावर कर्मठ ब्राह्मण मंत्र्यांनी मोगल सरदारांच्या तावडीत संभाजीराजांना अडकवण्याचा कटकारस्थान केलं आहे. हे हे सुरूच आहे बघा. आणि शेवटी फितूर अष्टप्रधान एक फेब्रुवारी सोळाशे एकोणऐंशी सोळाशे एकोणऐंशीला फितूर फितूर अष्टप्रधानांनी.
आखलेल्या कटकारस्थानाला यश मिळालं आणि त्यांनी औरंगजेबाला पकडून दिलं शंभूराजांना. स त्यांना दोन फेब्रुवारी रोजी संगमेश्वरला कैद करण्यात येते आणि त्यांचा अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला निघ निघृण असा खून केला जातो. वेगवेगळ्या पद्धतीचे असं म्हटलं जातं, अनेक इतिहासकार म्हणतात, अभ्यासक म्हणतात की वैदिक पद्धतीने त्यांना मारलं गेलं. तर ही त्यांची जीवनातले म्हणजे ठळक घटनांची ही नोंद आहे, जीवन परिचय. आता इथून पुढे एक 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 छोटे छोटे चॅप्टर्स आहेत माहितीपूर्ण आणि खूप छान माहिती सोप्या भाषेत विथ रेफरन्सेस दिलेली आहे. तर नक्की वाचा तुम्ही. मी वाचणार आहे आता एक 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 चॅप्टर सुरू केलेलं आहे मी, तुम्ही देखील वाचा. आणि पुस्तक तुम्हाला हवं असेल हे तर पुन्हा देतो आहे फोन नंबर, ह्या पुस्तकातच दिले आहेत म्हणून देतो आहे. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की ऑर्डर करा. ओके, टेक केअर मित्रांनो. जय शिवाजी, जय शंभूराजे.